नमस्कार भावांनो, तुमच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. भावांनो, आमच्या मंदिराचा कार्यक्रम झालेलो हा. तर मुंबईतनं सगळे मित्र इले होते कार्यक्रमाका. बसून बसून इलो होतो कंटाळो, म्हटला गुहेतनं जरा फिरून येऊया. जेव्हा असे मित्र जमतात तेव्हा मी या ठिकाणी नक्की एकदा तरी येऊन जातो. जरा आतमध्ये जाऊ का भीती पण वाटता, पण मित्र सोबत असले तर काय नाही वाटत. तर भावांनो, ही जागा स्थानेश्वर मंदिराच्या वरती. बघता बघता सगळे आमचे मित्र जमले. भावांनो, बघू शकतास कशी जागा ती. या भुयारातनं आमका आतमध्ये जाऊचा. जेंका चढोक वरती येत होता त्यांनी पटापट वरती चढवून घेतला नाही. आमका काय चढोक येत नाही, पण कसो तरी एकदाचो वरती चढलंय आणि उरलेल्या पोरांका पण वरती घेतला. तर ह्या पोरांका काय वरती येऊक जमला नाही म्हणून ते थंयच बसले. तर फायनली आम्ही हळूहळू आतमध्ये जाऊक सुरुवात केला. ह्यो मुंबईवालो लय शायनिंग मारित होतो, मोबाईल हातात घेऊन फिरत होतो. म्हटला मोबाईल खिशात ठेवू, नाहीतर पडलो पाण्यात तर विसरते का. भावांनो, बघू शकतास कसे खळगे पडले आहेत ते. ह्यो बघा भावांनो, माझ्या मागे कोणतरी हा तुमका दिसता काय बघा कोणतो. बोलत हळूहळू आम्ही निघालाव पुढे. भावांनो, पावसाचा पाणी वाहून वाहून हय लय मोठे खळगे पडलेले होते. सांभाळून पाय टाकत टाकत आम्ही निघालाव पुढे. पुढे इलाव आणि रोहित म्हणता माका काय वरती चढवक होईत नाही. तर पहिलो म्हटला मोबाईल खिशात ठेव मग वरती चढ. बघता बघता रोहित वरती जाऊन पोचलो. मग आमच्या मागना आमचे मित्र पण इले. इकडे येऊन बघताव तर आम्हीच लासका होताव. आमच्या आधीच इकडे सगळे पोर येऊन बसले होते. आता हैसर तर येऊन पोचलाव, ह्याच्या पुढे कसा जाऊचा ह्याचो विचार करीत होते. ह्यो बघा, असो एक कोणतरी आमच्यात असताच, त्याच्या अंगात लय किडे असतात. तर गुहेत वटवाघळा बसली होती, त्यांका ह्यो दगड मारून उठवीत होतो. म्हटला चल नाहीतर सगळी बाहेर येतील. तो काय वटवाघळांका दगड मारीत होतो, पण आम्ही निघालाव पुढे. समोर येऊन बघताव तर काय उंच अशी दरी. तर भावानू, बघू शकतास ही जागा कशा प्रकारे कोणी केलेली आहे ती. आमका पण सांगतात त्याच्यावरनं माहीत की ही जागा पांडवकालीन हा अशी म्हणतात. म्हणजे पाच पांडव जे होते त्यांनी ही जागा बनवलेली हा. भावांनो, ही जागा आवडली तर नक्की लाईक करा. आमका आतमध्ये येऊन लय वेळ झालो होतो, म्हणून आम्ही वाट काढीत काढीत निघालाव बाहेरच्या दिशेन. तर भावांनो, बाहेर जात असताना बघताव तर गुहेच्या दुसऱ्या बाजूका वटवाघळा उडत होती. बघता बघता आम्ही येऊन पोचलाव वरती. तर जसे गुहेच्या बाहेर निघालाव तसा ऊन जरा जास्तच लागत होता. पायात नव्हते चप्पल म्हणून पाय पण लय भाजत होते. तर भावांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.